मला कुठं अडचण तर मला तर नाही वाटत. आणि मला माझ्या चांगुलपणाचा जो व्यास आहे तो वाढवायचा आहे. मला कोणाला उत्तर देत बसायची किंवा ते काय करतात त्याला काय मला माझ्याकडे काहीच मायने नाही त्याला, कारण मला फक्त
नगर परिषदेच्या निवडणुकांचं बिगुल वाढला असून आता प्रचार अंतिम टप्प्यात आला. जिल्ह्यामध्ये एकूण सहा ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्यापैकी बीड, गेवराई आणि परळी या तीनही नगर परिषदा महत्त्वाच्या आहेत. कारण गेवराईमध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर पवारांनी आपलं वर्चस्व कायम राहिलेलं आहे आणि पवारांचा बालेकिल्ला म्हणून या नगर परिषदेकडे पाहिलं जातं. एकंदरीत पाहायला गेलं तर माजी आमदार लक्ष्मण पवार यांचे बंधू बाळराजे पवार यांच्या पत्नी गीता भाभी पवार माझ्यासोबत आहेत. तुमचं मनपूर्वक स्वागत. निवडणुकीच्या अनुषंगाने आपण बघतोय की तुम्ही आता कमळाच्या निशाणीवरती लढताय. तुमची पहिली प्रतिक्रिया काय असणार निवडणुकीवरती, कारण तुम्ही समाज माध्यमावरती पहिल्यांदा समोर आलात.
येस. मला असं म्हणायचं आहे की ह्या निवडणुकीसाठी आम्ही पूर्ण तयारीशी उतरलेलो आहोत आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळणार आहे. विजय हा आमचा निश्चित आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर आपण बघू शकतोय मॅडम, निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. नऊ वर्षानंतर निवडणुका होतात. बरा बराच कार्यकाळ ज्यामध्ये गेलेला आहे, प्रशासक लागलेलं होतं. एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही मतदारासमोर जाताय, काय विजन घेऊन समोर जाताय, आशीर्वाद मागताय, कसा रिस्पॉन्स आहे सविस्तर सांगा.
गेले पंधरा वर्ष म्हणजे तिसरी टर्म आहे. मी नगरसेविका होते, तीन टर्म मी नगरसेविका होते आणि आता मी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार आहे. पंधरा वर्षामध्ये मला महिलांमध्ये बरंच काम करण्याची संधी मिळाली. महिलांचा आर्थिक, राजकीय, शैक्षणिक आणि आरोग्य ह्या सर्वांगीण विकास करण्यासाठी मी अतोनात प्रयत्न केलेले आहेत आणि त्या प्रयत्नाला आता निश्चितपणे यश येणार आहे हा विश्वास मला आहे.
रिस्पॉन्स कसा आहे मतदारांचा, रिस्पॉन्स कसा आहे? कारण आपण बघू शकतो की महिला म्हणले की रोज वेगळे काम असतात.
अतिशय
आता तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये आहात.
खूप चांगला प्रतिसाद आहे, महिलांचा आहे, पुरुषांचा आहे, सगळ्यांचाच आहे. सगळ्यांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
आपण बघू शकतो की पवार कुटुंब जे आहे ते गेल्या अनेक वर्षापासून नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सक्रिय आहे. तुमच्या बाजून देखील लोक कौल देतात, जनता तुमच्या पाठीशी आहे. मात्र संपूर्ण जडणघडणीमध्ये गेवराईसाठी तुमच्या आता येणाऱ्या काळामध्ये व्हिजन काय असणार आहे, जाहीरनामा काय आहे तुमचा?
मला जे राहिलेल्या म्हणजे येणाऱ्या काळामध्ये मला माझ्या गेवराई शहरातील सर्वांगीण विकास करायचा आहे. त्या दृष्टिकोनातनं नगरपालिकेमध्ये मला जे महिलांसाठी बचत गट चालवले आहेत, तर आतापर्यंत आमचे बत्तीसशे महिलांचा बचत गट आतापर्यंत झालेला आहे आणि त्या महिलांच्या जे उत्पादन त्या करतात, छोटे छोटे त्यांचे उत्पादनं जे आहेत तर त्याला चांगल्या पद्धतीने मार्केट दे उभं करण्याचा माझा मानस आहे. येणाऱ्या काळामध्ये जे तरुण मंडळी आहे त्यांच्या हाताला काम मिळण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेब, आपल्या राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे आणि माझं पूर्ण पवार कुटुंब ह्यांच्या मदतीने मी हाताला काम मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये लाडकी बहीण योजना यशस्वी ठरली. लाडक्या बहिणीसाठी तुमचं काय व्हिजन असणार आहे?
लाडक्या बहिणीसाठी तर सगळं म्हणजे मा मी पहाटे पाच वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत योगा क्लास घेते. त्याच्यामध्ये माझ्या मैत्रिणी सगळ्या आम्ही सगळ्यांनी मिळून एक व्यवसाय उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रम घेत असतो, इव्हेंट्स घेत असतो, तर त्याच्यामध्ये मुख्यतः आम्ही पार्लर किंवा शिलाई मशीन ह्या म्हणजे क्लासेस घेणं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही वरचेवर करत असतो. काही महिला घरगुती उद्योग करत असतात तर त्यांना मार्केट मिळण्यासाठी आम्ही एक प्रदर्शन मा घेत असतो, जसं की मसाले, पापड अशा अनेक उद्योग आम्ही तिथे महिलांना प्रदर्शनामध्ये त्यांना प्रदर्शित करण्यासाठी तिथं एकत्र येत असतो.
एकंदरीत पाहायला गेलं तर आज प्रचार सुरू झालेला आहे, आता अंतिम टप्पा उद्या शेवट आहे प्रचाराचा. ह्या पाच सहा दिवसाच्या अनुभवामध्ये काय काय अनुभव आला तुम्हाला?
खूप चांगले अनुभव आले, सगळ्यांनी खूप भरभरून आशीर्वाद दिले आणि जनतेला विश्वास आहे की गेले पंधरा वर्ष नगरसेविका असताना आम्ही चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. लक्ष्मणांनी पूर्ण वेशीपासून ते स्मशानभूमीपर्यंत जवळजवळ सगळे कामं चांगल्या पद्धतीने दर्जा केलेले आहेत आणि त्याच्यामुळे मला असं कुठं काहीच असं वाटत नाही, चिंता अशी काही वाटत नाही की सगळं मला खूप सुरळीत आणि व्यवस्थित वाटत आहे, कुठं काही चिंता अजिबात नाही आहे मला.
एकंदरीत पाहायला गेलं तर भाजपा असेल, महायुती असेल, त्यांनी लाडक्या बहिणींना सुरुवातीला प्राधान्य दिलेलं आहे, महिलांना त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे, तुम्हाला देखील उमेदवारी दिलेली आहे. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर उमेदवारी महिलांना दिली जाते, निवडून आणलं जातं, मात्र कारभार कुठंतरी वेगळ्याच पद्धतीने होतो असा आरोप झालेला आहे प्रत्येक ठिकाणी. तुमचा नेमकी कारभार कसा असणार आहे?
नाही, मला पूर्ण स्वातंत्र्य आहे माझ्या कुटुंबातून. मी जे काम करणार आहे त्याच्यावर मला पण विश्वास आहे आणि जे काही आपल्याला घालून दिलेले नियम आहेत ते पाळून मी हे करणार, करत आलेली आहे आणि करणार पण आहे. त्याच्यामुळे मला कुठंच अडचण वाटत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक असतं की जेव्हा पंधरा वर्षाचा अनुभव असतो त्याच्यामुळे आता मला तिथं काहीच अडचण नाही, कारण मला माहिती आहे की गेवराईतल्या काय गरजा आहेत आणि काय गरजा मी पूर्ण केल्या पाहिजे, त्याचा मला चांगला अनुभव आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते मी अगदी व्यवस्थितपणे पार पडेल हा मला विश्वास आहे.
आता निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली आहे, जनतेला काय आव्हान असणार आहे तुमचं?
जनतेला एकच आव्हान आहे की तुम्ही सत्याच्या मागे राहा, निश्चितपणे तुम्ही कमळालाच मतदान करणार आहात. जेवढे आमचे बावीसच्या बावीस नगरसेवक आणि मी स्वतः नगराध्यक्षपदासाठी उभी आहे, तर सगळ्यांनी ह्या कमळाच्या चिन्हापुढील बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करणार हा विश्वास मला आहे. पण अजूनही मी सगळ्यांना विनंती करते की तुम्ही कमळालाच मतदान करा.
शेवटचा राजकीय प्रश्न आहे माझा. आमदार विजयसिंह पंडित यांनी आपलं कंबर कसलेले आहे, प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे, अजित पवारांना इथं मतदारसंघामध्ये आणलेलं आहे, काय एवढी त्यांना निवडणुकी सगळी प्रतिष्ठेची करावी लागली?
तो विषय त्यांचा आहे, हा रा त्यांचा विषय आहे की त्यांना एवढं मोठं का करावं असं वाटलं. कारण मला असं वाटत नाही की मला कुठं अडचण तर मला तर नाही वाटत, आणि मला माझ्या चांगुलपणाचा जो व्यास आहे तो वाढवायचा आहे. मला कोणाला उत्तर देत बसायची किंवा ते काय करतात त्याला काय मला माझ्याकडे काहीच मायने नाहीत त्याला, कारण मला फक्त एकच आहे की माझी जनता आणि माझं कुटुंब, माझ्या गेवराई मतदारसंघातली जनता असो किंवा गेवराई शहरातली असो आणि माझं कुटुंब, ह्याच्या पलीकडं मला विरोधक काय करतात ह्याला काहीच माझ्याकडं मला नाही वाटत की मला त्यांच्याबद्दल काही बोलायची गरज आहे.
नक्कीच विरोधकांना उत्तर देण्यापेक्षा गेवराईच्या विकासासाठी आणि गेवराईच्या जनतेसाठी मी प्रयत्न करणार असल्याचं गीता पवार यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर जनता आमच्यासोबत आहे. गेल्या पंधरा वर्षापासून मी नगरसेविकेचं काम करते, मला अनुभव आहे. कुठलाही कारभार दुसरे माझे पाहणार नाहीत, माझा कारभार पाहण्यासाठी मी सक्षम असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आमचं संपूर्णच कुटुंबीय, मग माझे आमदार लक्ष्मण पवार असतील, बाळराजदादा पवार असतील, त्यांचे चिरंजीव असतील, संपूर्ण कुटुंबीय आमचं लोकांच्या सेवेमध्ये असल्यामुळे जनता आम्हाला नक्कीच कौल देईल. मात्र येणाऱ्या काळामध्ये दोन तारखेला मतदान होतोय, तीन तारखेला निकाल लागतोय. गेवराईच्या जनता नेमकी कोणाच्या पारड्यामध्ये आपलं मत टाकते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.